मित्रांनो नमस्कार आजच्या भागामध्ये आता इकडं मालती आणि आबा बसलेले असतात तर आता मालती बाबांना बोलते की थी तुम आबा तुम्हाला काय वाटतं इंद्र ह्या पदासाठी ठीक आहे का तुम्हाला काय वाटतं इंद्रावर तुम्ही विश्वास ठेवू शकता का इंद्र हा योग्य रीतीने काम करेल का इंद्र हा कंपनीचा एम डी फॅक्टरीचा एम डी म्हणून चांगला आहे का की आपण दुसरा विक्रांतला करायचं आहे एम डी तर आता लगेच आबा म्हणतात की काय हो मालती तुमच्या स्वतःच्या मुलावर विश्वास नाही आहे का तुमचा विक्रांतवर इंद्रावरती विश्वास नाही आहे का असं का करताय तुम्ही तर आता लगेच ती म्हणते की माझा विश्वास होता पण त्या मुलीमुळे माझा विश्वास उठला आहे आता तर आता लगेच आबा म्हणतात असं का बोलताय मालती तुम्ही ओ कंपनीचा फॅक्टरीचा एम डी म्हणून इंद्रास ठीक आहे तर आता लगेच आबा म्हणतात तुमचा काय तुमचा विश्वास नाही आहे का तर आता लगेच मालतीमध्ये नाही आहे तुम्हाला बघायचं का मी आता त्यांना फोन करून बघते असं ती बोलते सल, तर आता इकडं जो विक्रांत असतो तो इंद्राच्या खुर्चीजवळ येतो आणि म्हणतो की ह्या खुर्चीवरती मी एक दिवस असेल ह्या खुर्ची माझी असणारे यमडी होईल मी या खुर्चीचा असं म्हणत असतो आणि त्या खुर्चीवर हात फिरवतो आणि म्हणतो की एकदा बसून बघू का त्या खुर्चीवरती तर लगेच म्हणत म्हणतो नको नाहीतरी इंद्र येईल पण नंतर म्हणतो की मी काय इंद्राला घाबरतो का मी नाही घाबरत इंद्राला आणि तो खुर्चीवर बसतो आणि खुर्चीवर बसल्या बसल्या आता लगेच तेवढं तिथे इंद्रायला लागतो तो इंद्राला बघून म्हणतो की बापरे लगेच उठून उभा राहतो तो म्हणतो की आता काय करू आणि तो खुर्ची बस लागतो तेवढा इंद्र येतो आणि म्हणतो की काय रे विक्रांत काय करत होता तर विक्रांत म्हणतो की काय नाही अरे पण या खुर्च्यावर बसवायचं किती अवघड आहे ना हेच बघत होतो मी अरे हे ज्या खुर्च्यावर बसेल ना त्या माणसासाठी किती अवघड आहे त्या माणसाला किती सांभाळावं लागतं किती कामाला माणसं आहे किती कामगार आहेत एवढे कामगार सांभाळायचे एवढं सगळं सांभाळायचं त्यांचे घर हे सगळं सांभाळायचं आणि आता लगेच ते म्हणतात की बाप रे एवढं सगळं सांभाळायचं आहे आणि आता लगेच ते म्हणतात की हे कसं सांभाळायचं खरंच ना खूप अवघड असतं खूप कठीण आहे या खुर्च्यावर बसणं म्हणजे इंद्र म्हणतो की थोरे विक्रमदा काय करणार पण मला बसावं लागतं त्या खुर्चीवरती असं ते बोलत असतात आणि इकडं आता लगेच रा तेवढ्यात जी राणी आहे ती घरी इकडे डबा भरत असते ती म्हणत असते की इंग्रजीत सर तुम्ही किती रागत जा पण मी तुमच्यासाठी डबा घेऊन येणारच आहे कारण की तुम्ही जे उपाशी नको राहायला मला हेच वाटतं आणि ती डबा भरते आणि जायला लागते तेवढंच रात काकी का की म्हणतात काय घर राणी कुठं चालली आहेस तर राणी म्हणते की काही नाही ओ इंद्र सरांना डबा घेऊन चालले त्यांनी जेवण पण केलं नाही ना त्यामुळे डबा घेऊन चालले होते तर ती म्हणते ठीक आहे जा बाई मग तर आता लगेच राणी डबा घेऊन नेमकं तिथे विक्रांत आणि इंग्रजीत बोलत असतात तिथे येते आणि आता लगेच इंद्र विक्रांतचा सगळा प्लॅन फेल जातो तो म्हणतो की माझा प्लॅन चालू असला की राणी मध्येच येऊन टपकती याच्यामुळेच माझा प्लॅन फेल जातो असं तो, तो बोलतो आणि आता लगेच जो इंग्रजीत आहे तो म्हणतो की ये ना राणी तर राणी म्हणते की हो इंद्रजीत सर तुम्ही डबा घरी विसरला होता ना त्यामुळे डबा घेऊन आलोय मी आणि विक्रांत तिथून रागा रागा निघून जातो आणि आता राणी इंद्राला डबा ठेवते तिथे म्हणते की इंद्रजीत सर तुमच्यासाठी डबा आणलाय बरं का मी मला माहिती होतं तुम्ही जेवण केला नाही तसे झालात ना त्यामुळे ती अडाबा ठेवते आणि इंद्र म्हणतो की हो राणी बरं झाली आलीस तू तर आता लगेच इकडं जे आवंते आहेत मालतीन ते उभं असतात तर आता लगेच इकडं जो इंद्रजित आहे तो इंद्रजित म्हणतो की काय का राणी कशावर आलीस तू कशी आलीस तर आता राणी म्हणते की इंद्रजीत सर तुमच्यासाठी दबा आणलाय माहिती आहे का मी अहो मला माहिती होतं तुम्ही जेवण पण नव्हतं केलं असं ती म्हणत असते आणि आता इंद्र म्हणतो ठीक आहे राणी तेवढंच इंद्र बसतो आणि इंद्र राणी म्हणते इंद्रजित सर मी एक बोलू का अहो तुम्हाला आईने काय निवडायला लावलं मला माहिती आहे तुम्ही आता फॅक्टरीच निवडा मला नाका निवडू तुम्ही कारण की मला कशासाठी निवडताय तुम्ही मला नाका निवडू अहो फॅक्टरी निवडा तुमच्यासाठी फॅक्टरी महत्वाची आहे मी नाही त्यामुळे तुम्ही फॅक्टरी निवडा तर इंद्र म्हणतो की हे बघ राणी माझ्या मते तसं काहीच नाहीये मला तुला निवडायचं काय आणि फॅक्टरीला काय तर आता इंद्र राणी म्हणते की हे बघा इंद्र सर तुम्हाला माहित नाहीये फॅक्टरी निवडा माल ते येईल त्यांना खूप वाईट वाटतंय त्यामुळे तुम्ही फॅक्टरीच निवडा असं म्हणते आणि आता लगेच हे म्हणते की ठीक आहे मी निवडतो मग फॅक्टरी तर आता लगेच तो असं म्हणल्यावरती तो तिथे जाऊन बसतो तर आता तिथे लगेच तो केडीला बोलावतो आणि म्हणतो की केडी आपल्या सगळ्या कामाची व्यवस्था बरं का आपले सगळे काम झाली पाहिजे तर ते म्हणतात की ठीक आहे आणि लगेच आता म्हणतो की इंद्र राणी म्हणते की खरंच इंद्र सर आता परत कामाला लागले वाटतं खरंच ना तर आता इकडं विक्रांत उर्मिलाला कॉल करतो काकडी खात बसलेली असते ती म्हणते की विक्रांतचा कॉल ते म्हणते बोलणार आहे विक्रांत काय झालाय तर विक्रांत म्हणतो की अगं तुला माहिती का काय झालं आहे ते इथं राणी कस काय आली ग राणी येऊन टपकली तुला कळतं की नाही काही कुठं लक्ष येतो आलं तर ते म्हणते की हो बघते बघते तर म्हणतो की लवकर माल त्या इकडचा मालतेला सांगतेला फोन करायला तर ती थी म्हणते ठीक आहे तेवढ्यात रा खाली येते उर्मिला आणि म्हणते की मालताई तुम्हाला काय माहिती का, का। औज राणी ना तिकडे गेली आहे इंद्र सरांकडे ऑफिसमध्ये आता काय करायचं तर आता ते म्हणते की बापरे ऑफिसमध्ये गेली आहे राणी राणीची एवढी कशी हिंमत झाली आहे असं म्हणत असतात तर आता लगेच ती म्हणते मी इंद्राला फोन करते तर आता राणीला त्यांना ते फोन करतात आणि फोन केल्यावरती आता ते फोन करत असतात म्हणत असतात की राणी आता तिथे गेली आहे ना आता राणीकडे बघावंच लागेल तर आता लगेच मालती म्हणते की इंद्रा राणी आली का तिथे तर इंद्र म्हणतो की हो आली आहे तर आता लगेच ते म्हणतो की तिला घरी पाठवून दे तर तुळशीच लग्न लावायचं आहे कोण लावणार तुळशीचं लग्न तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की ती घरी येणार नाही आहे ती आज माझ्यासोबतच इथे थांबणार आहे त्यामुळे ती घरी नाही येऊ शकत तुम्हाला काय करायचं ते आवरा तुम्हीच आणि फोन कट करतो तर आता इकडं चिकू आणि जो ह्या असतो आजी तो म्हणतो की आई तू कशाला काळजी करते आम्ही आहे ना आम्ही लावू तुळशीचं लग्न तू काळजी करू नकोस असं म्हणतात तर आता लगेच मालती खूप चिडते आणि म्हणते की हे सगळं तुमच्यामुळं आहे अरे तुम्ही काय लावणार लग्न ती तिकडे थांबणार आणि तुम्ही लग्न की ते आणि रागराग उमत जाते सगळं गुशा वगैरे सगळं त्याला भेडवरचं फेकून देते आणि म्हणते की ही राणी आता बघ ह्या राणीला कशी शिक्षा मिळते मी असं म्हणत असते आणि आता लगेच ती म्हणते की तेवढं ती उर्मेला येऊन परत मालते हीचे कान भरत असते तर आता जो इंद्र आहे तो म्हणतो की राणी तू काळजी करू नको मी आहे तुझ्या राणी म्हणते की इंद्रजी सर जेवण करा ना इंद्र म्हणतो की मी दररोज एकटे जेवण करतो तर राणीला पहिलं आठवतो की इंद्र आणि राणीने त्या टेबलवरती जेवण केलं होतं तर मग ती इंद्राला सांगते तर इंद्र म्हणतो की खरंच राणी चल आपण आज पण जेवण करूया तर ती म्हणतो म्हणतो की का त्या कार जे कामावले माणसं आहेत ना त्यांच्यासोबत आपण जेवण करूया चल तर आता लगेच तिकडे त्यांच्या सोबत कामगारांसोबत जेवायला जातात तर बघूया आता पुढील भागात काय करतात हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा